आपण सर्वजण जो काही प्राध्यापक संजय साबळे यांच्यावरती खोटा गुन्हा, खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, त्याबद्दल आपण सगळेजण या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर ज्या इस्माने हा गुन्हा दाखल केलेला आहे त्याचं काय कॅरेक्टर आहे, काय चरित्र आहे, या दत्ताभाऊनी या ठिकाणी सांगितलं. आणि अशा कॅरेक्टर असलेल्या माणसाचा गुन्हा पोलीस प्रशासन सुद्धा तात्काळ नोंदवून घेतं आणि कारवाई करतं, ही सुद्धा पोलीस प्रशासनाने आत्मचिंतनाची बाब आहे की आपला महाराष्ट्र, आपला शिवभूमीतला जुन्नर तालुक्यातला पोलीस स्टेशन काय विचार करत आहे ही गरजेचे आहे. की आज या ठिकाणी पहिल्यांदा मी ज्या इस्माने, मी नाव घेऊ इच्छित नाही, ज्या इस्माने हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या इस्माचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना नम्र आवाहन करतो की तुम्ही जो खोटा गुन्हा याच्या पाठीमागे किती दाखल केले असतील मला माहित नाही, परंतु प्राध्यापक संजय साबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची जी चूक, घोडचूक तुम्ही केलेली आहे ती सुधारण्याची संधी आम्ही जनतेच्या वतीने तुम्हाला देतोय की हा खोटा गुन्हा जो दाखल केलेला आहे तुम्ही हा तात्काळ तुमच्या पद्धतीने मागे घेण्यात यावा, प्रामाणिकपणा दाखवण्यात यावा, घेण्यात यावा, नाहीतर ह्या क्षणापासून तुमच्या राजकीय आणि सामाजिक करिअरची उतरती कळा लागली हे मी आंबेगाव तालुक्याच्या वतीने सांगतो. एक काळ होता, आम्ही तुम्हाला जवळून ओळखतो की आंदोलन काही असेल, समाजाच्या प्रश्नावरती आवाज उठवला की आम्ही या ठिकाणी यायचो. आंदोलन आम्ही पाहिलेली आहे की या इस्माने भाषणं ठोकायची, अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनला फार शिवीगाळ करायची आणि आंदोलन संपलं की आज जाऊन अधिकाऱ्यांच्या मिठी मारायची. तुमची नौटंकी आम्ही पंचवीस वर्ष जवळून पाहिलेली आहे. तुम्ही जिल्हा परिषद मध्ये असताना काय काय केलेलं आहे हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. खरं तर तुम्ही काय काय उद्योग केलेले आहेत हे तुम्ही सांग, तुम्हीच हा गुन्हा दाखल करून आम्हाला परत जनतेसमोर सांगण्यासाठी प्रवृत्त करताय. म्हणून आम्ही आपल्याला नम्रपणे विनंती करतोय की हे गुन्हा ताबडतोब घ्या आणि पोलीस प्रशासनाला माझं या ठिकाणी नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे की जे अशा पद्धतीने आता राजकारण नुसतंच या ठिकाणी महाराष्ट्राचं राजकारण काय आपल्याला माहित आहे, त्याच्यानंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, त्यामुळे अशा पद्धतीचे गुन्हे, अशा प्रवृत्त्या प्रवृत्त्या या बळावलेल्या जातील.
आपल्याला जिल्ह्यामध्ये आपल्या भागामध्ये शांतता प्रस्थापित करायची असेल तर पोलीस प्रशासनाने सुद्धा न्यायप्रविष्ट आणि थोडं सतर्क राहून काम केलं पाहिजे, ही मला या ठिकाणी विनंती करायचं आहे. कोणाचा गुन्हा दाखल करून घेताय, कशाबद्दल गुन्हा दाखल करून घेताय याची किमान पडताळणी पाहिली पाहिजे, त्याचा किमान पुरावा जर आपण तपासून पाहिला पाहिजे. या गोष्टी न करता जर आपण हे केलं तर याच्या पलीकडे जाऊन खरं तर आम्ही तरुण वर्ग जो काही प्राध्यापक संजय साबळे आहे, अरे असे एक आणि दोन लाख रुपये जर केले असते तर तुमच्यासारखा आम्ही कोट्याधीश असतो, पैसे गोळा केले असते तर आम्ही कोट्याधीश झालो असतो आजपर्यंत. परंतु कधी एक रुपया फुकटचा घेतला नाही आणि कधी फुकटचा कोणाला घेऊन सुद्धा दिला नाही. आणि अशा पद्धतीने प्राध्यापक संजय साबळे यांची लिडरशिप जर जुन्नर तालुक्यात वाढत असेल, उद्या भविष्यामध्ये वा पंचायत समिती जिल्हा परिषदला राजकीय अडचण होत असेल तर त्याचा गुन्हा दाखल करून बंदोबस्त करायचा. हा जर तुमचा काही गोड गैरसमज असेल तर हा तुम्ही काढून टाका. उद्या ती निवडणूक काय होईल ती माहित नाही मला, परंतु तुम्ही जर हा निवडणुकीचा मागा घेतला नाही तर पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद कोणतीच निवडणुकीमध्ये तुम्हाला लिडरशिपची ही जनता संधी देणार नाही परत. हे या ठिकाणी मी जनतेच्या वतीने आपल्याला स्पष्ट सांगतो आणि या ठिकाणी तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सुधारण्याची तुम्हाला एक संधी देतो. जर तुमच्याकडे प्रामाणिकपणा असेल, जर जर इनाम इतबारे समाजाची सेवा केलेली काही जर माणुसकी किंवा काही जर शिल्लक असेल प्रामाणिकपणा, तर प्रामाणिकपणे हा गुन्हा तुम्ही मागं घ्या, जनता तुम्हाला माफ करू, आम्ही सुद्धा माफ करू. परंतु हा गुन्हा जर मागे घेतला नाही, या गोष्टीवर जर तुम्ही प्रामाणिकपणे जनतेला सामोरे गेले नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला जे इशारा करतोय या इशाऱ्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल. राजू घोडे हा एकदम आंबेगाव बाउंड्रीवरच राहतो, हा म्हणजे जुन्नर तालुक्याच्या बाउंड्रीवरच राहतो. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान देतो, पुढच्या काळात हा गुन्हा जर मागे घेतला नाही तर हे अशा प्रकारच्या प्रवृत्तीचे इसम कोणत्याच लिडरशिपमध्ये राहणार नाही, याची इथल्या जनतेने आणि सर्व संघटनेने भविष्यात काळजी घ्यायची. एवढं नम्र आव्हान या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.